काय
आपला डेंजर डॉन आहे आपला.
तर मित्रांनो, आज बैल पोळा चाललो शिवाला धरणावर धुण्यासाठी घेऊन. तर गावातून शिवाला आणताना लोक आम्हाला विचारत होते की याला दोन दावे कशासाठी लावले. तर त्याला दोन दावे यासाठी लावले की तू आम्हाला कडावर नाही घेऊ म्हणून. तर मित्रांनो, आलो डोलत डोलत धरणावर. धरणावर आल्यानंतर सर्वात आधी शिवाला पाण्यात घेतलं, कारण की ओला झाल्याशिवाय पद्धतशीर ते भिजल्याशिवाय तो मळ निघणार नाही त्याच्या अंगावरचा. तो एकदम शुभ्र आहे, तर डाग एकदम घट्ट उमटतात त्याच्या अंगावर. पण गड्याला कशाचं, गड्याला आत टाकलं तर गडी बाहेर ओढत होता. मग म्हटलं येऊ द्या याला एकदा काठावर, परत टाकू याला आपण पाण्यात. मग येऊ द्याला त्याला एकदा काठावर. मग डबल गड्याला टाकलं पाण्यात. म्हटलं आता जोपर्यंत अर्ध्या मधात नेत नाही आपण तेपर्यंत त्याला वापसच नाही आणायचं. मग घेतलं गाड्याला पुढं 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 ओढत, गडी पाच आहे मागं. मग एकदम मान सरळ केली गाड्यानं, गडी लगे मधातच गेला. मग नंतर मग एकदम शांतपणे पोहायला लागला तो. म्हटलं आता बस झालं याला, आता आराम आरामशीर काठावर घेऊ. मग काढलं गाड्याला बाहेर, मस्त भिजला होता तो. म्हटलं आता घासून घेऊ त्याला एकदा पद्धतशीर. एकदम 10x स्पीडमध्ये त्याला घासून घेतलं पद्धतशीर, शॅम्पू गिम्पू लावून हे करून घेतला. म्हटलं आता चला याला डबल एकदा पाण्यात घेऊ आता चोळून एकदा पुन्हा शॅम्पू तोंडाला लावली, घासून घेतलं तोंड एकदम मस्त पांढरं शुभ्र निघलं लगेच.
हे माझ्या ढुंगण माकडे
आता गडी एकदम निवांत उभा राहायला लागला होता.
या बाबू मी तर
म्हटलं आता चाल तुला डबल एकदा पाण्यात नेतो आता.
एक लॉंग घ्या आता.
मग आता तिसऱ्या राऊंडमधून जेव्हा बाहेर आणला गडी एकदम चकाक निघाला. आणि ही सगळी टीम या सर्वांनी आपल्याला खूप मदत केली बैल धुण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी पण. मग धकलो घराच्या रस्त्याला.
एकदम निवांतमध्ये चालत होता गडी घरी आल्यावर. मग आज त्याचा पद्धतशीर व्यायाम पण झाला. पण जसं जसं घर जवळ जवळ येत होतं मग गाडीची स्पीड वाढला चालायचा. मग आलो आराम आरामशीर घरी. घरी आल्यानंतर म्हणलं याची शिंगा पहिले घासून घेऊ, तेव्हा त्याच्यावर शिंगावरती पद्धतशीर पेंट लागेल. शिवाची शिंग घासत होतो तेवढ्यात यांची एंट्री झाली.
कुठे कुठे रे बे? आणि
आण ना मग, आण बरं होय.
आण बरं.
हो ना.
हा, होय.
अरे कलरच हा होय होय, पाणी येऊन आलं मग लवकर आण. हो सांगा तुमच्या भाषेत. हो तुमच्या भाषेत सांगा हो. मागच्या वर्षी मारण्यास पाणी होतं रे बा.
यंदा महापुरे हवा इतके बैल सजवले न घरीच आपला
हा. जमलं ना? जमलं. काही नाही, सुटत नाही
सजवतानाच थोडं थोडं पाणी आलं.
गाठ मारले
दोन गाठा झाल्या. हा, घाला ना तर.
तुम नेतक त्यालाच.
बरं मी
हो?
ते खुंखारे म्हणलं ते.
पाणी लावून येतो.
तुम नेतक त्यालाच.
घाल मुरकी घाल.
पा घालन शिंग तुम्हाला तिकडे.
वड नको, वड नको.
पाय रोज दादू हा दिन तेल शिंग घालून.
इकडे मागे जायचं त्याच्याकडे.
तुम धरता गेलाच.
त्याच्याकडे.
डायरेक्ट गावात घेऊन जा.
असं फिरव, असं फिरव, असं फिरव. सोडा एकदा, सोडून द्या तुम्ही. हां दारा. आण ना मग.
त्याला काय करू आपण, डायरेक्ट 90 पाजून देऊ.
एक 90 आण बरं त्याला. जाय बाई.
एका 90त तर लगे बैल पुरा पोळा फोडून घरी येईन आपला.
पोळा फोडणे आपल्याला.
हा शिंगायले भारी पोटात घातलं गेलं काय मागूनच लगे डायरेक्ट.
पाय लात घाला तिथे घेऊन ते. तू ऐक ना.
घेईन पप्पी नाही तर तुमची ते.
बरं काय काय करणार सांग बरं त्याला.
आम्हाला सुचवान काही की बुवा काय काय करावं याच्यावर.
काय
आपला डेंजर डॉन आहे आपला.
आपला डेंजर डॉन तो विषय संपला.
लावा सराट गिराट लावा. सोड सराट इथून.
डेंजर डॉन आहे म्हणलं.
हो.
सोड.
काय
सराट बदलू दे ना.
हे राहू द्या सध्या.
इथं इथं गुतव ना.
नंतर बदलता येते ना आम्हाला.
आमचं शिवमचं लग्न राहिलं म्हणलं अजून यारवेळेस.
अन्नपूर्णा कॅटल्स, लोकेश महाराज, बुलढाणा. बुलढाणा.
कट मारू.
गाठ मारा ना.
बाकी इकडे इकडे रे.
चला, घ्या करून तुम्ही आता.
हा.
मग याच्या पायाल मग गेरू लावा का विमल पान मसाला लावा आता?
चला लावून घ्या.
कर पाहुणे चालले, कलरचा डब्बा आणायला चालले काय पाहुणे? ओके.
आता
आता खाली लंब कर,
काढते इमेज.
सीधा कर.
बडा हो रहा है,
नाही, सीधा कर ना.
बडा हो रहा है, बडा हो रहा है.
साईड साईडनं कट होईल ना मग ते.
कुठून घ्यायचं सांग.
जेवढं आहे तेवढंच.
नाही नाही नाही, माप सांग मला कुठून घ्यायचं.
इधर से.
इधर से ना.
ते भवऱ्यापासून चालू होईन तर इथं संपन.
मग वर घे ना.
हिंदकेसरी पेंटर आहे बरं का आपला. जाना ठोकर मिलूंगी मैं ना दोबारा.
काय
इकडून घेणार आपण. हे घेणं पडतंय जरा जरा बॉर्डरला. नंतर मग शिवाबाई पूर्ण रेडी झाल्यानंतर जरा घेऊन गेलो पोळ्यात. धर त्याला, मला घेईन ते वर आहे.
ओय!
पोळी देऊ. थांब रे, कुठं करतो, थांब रे. पोळी चालू ना. चटणी काय?
साधे का?
खूप नाही लागलं मग त्याला. खा रे.
खाएगा खाएगा.
फायनली आता झाला पोळा. आता आम्ही आलो घरी. सगळा साज उतरवून घेतला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.